श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी हरितालिका हे व्रत कुमारिकांनी मनासारखा पती मिळावा म्हणून व सौभाग्यवतींनी पतिराज दीर्घायुषी आरोग्यवान व्हावा म्हणून आवर्जून करावे असा प्रघात आहे.
हरितालिका हे व्रत कुमारिकांनी मनासारखा पती मिळावा म्हणून सौभाग्यवती आरोग्य व्हावा म्हणून करावे असा प्रघात आहे.
हरितालिका हे श्री पार्वती मातेचेच एक नाव आहे.
हरितालिका हे श्री पार्वती मातेचे एक नाव आहे.
त्यांनी आपल्या प्रबळ इच्छेने आणि खडतर तपश्चर्या करून श्री महादेवांना प्राप्त केले.
त्यांनी आपल्या प्रबळ आणि खडतर तपश्चर्या करून श्री महादेवांना प्राप्त केले.
याचीच आठवण म्हणून या व्रताचे आचरण केले जाते.
याचीच आठवण या व्रताचे आचरण केले जाते.
या व्रताच्या दिवशी सूर्योदयाआधी उठून आवळ्याचे तेल व उटण्याने स्नान करावे.
या व्रताच्या दिवशी सूर्योदयाआधी आवळ्याचे स्नान करावे.
शुभ्र वस्त्र परिधान करावे.
शुभ्र वस्त्र परिधान करावे.
उगवत्या सूर्यनारायणांना अर्घ देऊन ओम अस्वादित्य ब्रह्म म्हणत स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालाव्यात.
अर्घ देऊन अस्वादित्य म्हणत स्वतःभोवती प्रदक्षिणा घालाव्या.
आपल्या घरातील देवपूजा व नित्यसेवा पूर्ण करावी.
आपल्या घरातील देवपूजा सेवा पूर्ण करावी.
आता आपण पूजेची मांडणी कशी करायची ते बघूया.
आता आपण करायची ते बघूया.
सर्वप्रथम पूजेची जागा झाडून व गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यावी.
सर्वप्रथम पूजेची जागा व गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यावे.
सर्वत्र गोमूत्र शिंपडावे.
सर्वत्र गोमूत्र शिंपडावे.
स्वच्छ केलेल्या जागेवर बेलपत्राची रांगोळी काढून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा.
स्वच्छ केलेल्या जागेवर बेलपत्राची रांगोळी काढून चौरंग पाट ठेवावा.
त्यावर पांढरे सुती रेशमी वस्त्र अंथरून मधोमध नदीच्या वाळूची श्री महादेवाची पिंड करावी.
त्यावर पांढरे रेशमी वस्त्र मधोमध नदीच्या वाळूची श्री महादेवाची पिंड करावी.
त्या पिंडीच्या पूर्वेला एक दुसरी छोटी पिंड श्री हरितालिका म्हणजेच पार्वती मातोश्रीची करावी.
त्या पिंडीच्या पूर्वेला एक दुसरी छोटी पिंड श्री हरितालिका पार्वती मातेची करावी.
छोट्या पिंडीच्या समोर दोन्ही बाजूंना दोन शाळुंका म्हणजे श्री जया व श्री विजया कराव्यात.
छोट्या पिंडीच्या दोन्ही बाजूंना दोन शाळुंका श्री जया विजया कराव्या.
श्री महादेवाच्या पिंडीसमोर विड्याच्या जोड पानावर श्री गणेशांची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी.
श्री महादेवाच्या पिंडीसमोर विड्याच्या जोड पानावर श्री गणेशांची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी.
श्री गणपतीसमोर एक छोट्या वाटीत गूळ खोबरे नैवेद्याला ठेवावे आणि गणेशांच्या उजव्या बाजूला घंटी व डाव्या बाजूला शंख ठेवावा.
श्री गणपती समोर एक छोट्या वाटीत गूळ खोबरे नैवेद्याला ठेवावे आणि गणेशांच्या उजव्या बाजूला व डाव्या बाजूला शंख ठेवावा.
मांडलेल्या पूजासमोर एक छोट्या पाटावर पांढरे कापड अंथरून त्यावर श्री हरितालिका व्रत कथेची पोथी ठेवावी आणि पूजेभोवती रांगोळी काढावी.
मांडलेल्या पूजासमोर एक छोट्या पाटावर पांढरे कापड त्यावर हरितालिका व्रत पोथी ठेवावी आणि पूजेभोवती रांगोळी काढावी.
पूजेसाठी अष्टगंध, अक्षता, भस्म, हळदी कुंकू, पूजनासाठी फुले, पत्री, दुर्वा, निवडलेले बेलपत्र एकशे तीस आणि धूप, शुद्ध तुपाचे निरांजन, खडीसाखर, तांब्याचा तांबा, तामण, पळी, पेला, विड्यांची पाने, खारीक, बदाम, सुपारी, सुटी नाणी, यथाशक्ती दक्षिणा, खण, गळेसरी, बांगड्या इत्यादी साहित्य पूजेच्या ठिकाणी जमवून ठेवावे.
पूजेसाठी अष्टगंध, अक्षता, हळदी कुंकू, पूजनासाठी फुले, दुर्वा, निवडलेले बेलपत्र एकशे तीस आणि तुपाचे निरांजन, तांब्याचा तांबा, पळी, पेला, विड्यांची बदाम, सुपारी, सुटी नाणी, यथाशक्ती दक्षिणा, गळेसरी, बांगड्या इत्यादी साहित्य पूजेच्या ठिकाणी जमवून ठेवावे.
आता आपण पूजे पूजा कशी करायची?
आता आपण पूजा कशी करायची?
सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन वाचन करावे आणि मंगल तिलक करावे.
सर्वप्रथम स्वामी वाचन करावे आणि मंगल तिलक करावे.
ओम भद्रम कर्णेभी हा शांती मंत्र म्हणत कपाळाला हळदी कुंकू लावावे आणि नंतर प्रथम तीन नावांनी उजव्या तळहातावर पाणी घेऊन प्राशन करावे आणि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणत आचमन करावे.
ओम भद्रं कर्णे हा शांती मंत्र कपाळाला हळदी कुंकू लावावे आणि नंतर तीन नावांनी हातावर पाणी प्राशन करावे आणि केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः आचमन करावे.
पुढील दोन नावांना पाणी सरळ हाताने तामणात सोडावे.
पुढील दोन नावांना पाणी सरळ हाताने तामणात सोडावे.
ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः आणि पुढील नावे ध्यानपूर्वक म्हणावी.
गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः आणि पुढील नावे ध्यानपूर्वक
ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्राय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. आता गायत्री मंत्र म्हणत एक प्राणायाम करावा आणि विधिवत संकल्प करावा. उजव्या तळहातावर पाणी, अक्षता व बेलपत्र घेऊन संकल्प म्हणावा. सौभाग्यवतीसाठी मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची मला जन्मोजन्मी अखंडित सौभाग्य प्राप्त व्हावे, धनधान्य पुत्रपौत्रादींची अभिवृद्धी व्हावी, दीर्घायुष्यादी सकल कार्यसिद्धीसाठी. आणि कुमारिकांनी मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची मला मने इस्पित निर्व्यसनी सच्चारित्र्यवान धार्मिक असा शोभन गुणमंडित पती प्राप्त होण्यासाठी. प्रतिवार्षिक विहित श्री हरितालिका व्रत अंगभूत यथाशक्ती यथाज्ञानाने यथामिलित उपचाराने श्री उमामहेश्वर प्रीत्यर्थे श्री वालुका शिवलिंगाचे पूजन करीत आहे. निर्विघ्नता सिद्धीसाठी श्री रिद्धी सिद्धीसहित श्री महागणपती पूजन तसेच कलश, शंख, घंटी, दीप पूजन करीत आहे. आता पुढे गणपतीचे पूजन करावे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गंध, अक्षता, हळदी कुंकू लावावे, लाल फूल व दुर्वा व्हाव्यात. धूप दीप ओवाळून खडीसाखर किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि हात जोडून नमस्कार करावा. आता शिवलिंगाचे पूजन करताना एक बेलपत्र तुपात बुडवून शिवलिंगावर ठेवावे. डोळे मिटून एकाग्र चित्ताने पंधरा वेळा ओम म्हणावा आणि ध्यान करावे. आव्हान करावे. ओम श्री उमामहेश्वराभ्याम नमः. आव्हानार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि. दोन्हीही वालुकालिंगांना बेलपत्र व्हावेत आणि गंध, अक्षदा, फूल वाहून नमस्कार करावा. गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र एक वेळा, श्री रात्री सूक्त एक वेळा, श्री रुद्राध्याय पूर्णोक्त शिवस्तोत्र एक वेळा, ओम श्री उमामहेश्वराभ्या नमः अभिषेक समर्पयामी. अभिषेकानंतर खालील मंत्र म्हणत दोन्ही वालुकालिंगांना जानवे व्हावे. ओम श्री उमामहेश्वराभ्य नमः यज्ञोपवीतम समर्पयामी. आणि खालील मंत्र म्हणत दोन्हीही वालुकालिंगांना यथाशक्ती वस्त्र किंवा अक्षदा व्हाव्यात. ओम श्री उमामहेश्वराभ्या नमः वस्त्रम वस्त्रार्थे अक्षता समर्पयामी.
दोन्हीही वालुकालिंगाचे पंचोपचार पूजन करावे. श्री पार्वती मातोश्रीच्या पिंडीला अलंकार, बांगड्या, सौभाग्य साहित्य, कापसाचे वस्त्र, बांगड्या, इतर सौभाग्य द्रव्य व अलंकार अर्पण करावे. दोन्ही वालुकालिंगांना सुगंधी फुले व्हावीत आणि श्री महादेवाच्या पिंडीवर श्री शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणत एकशे आठ बेलपत्र अर्पण करावेत. धूप ओवाळावा, निरांजन ओवाळावे, फळे व खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा, तसेच विडा दक्षिणाही अर्पण करावी आणि श्री हरितालिका व्रताची कथा वाचावी. कथा वाचल्यानंतर श्री गणपतीची, श्री हरितालिकेची व श्री शंकराची अशा क्रमाने आरती करावी. आरतीनंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा करून नमस्कार करावा व मंत्रपुष्पांजली म्हणून फुले, बेलपत्र दोन्हीही वालुका लिंगावर अर्पण करावी. पळीत पाणी घेऊन त्यात अक्षता, गंध, फूल, सुटे नाणे व सुपारी ठेवावी आणि पुढील प्रत्येक मंत्राला वरील प्रमाणे अर्घ्य आपल्या उजव्या हाताने तामणात सोडावे. ओम शिवरूपे शिवे देवी शंकर प्राणवल्लभे उमे सर्वार्थदे देवी गृहणार्घ्य नमोस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्याम नमः इदमर्घ्य समर्पयामि. ओम नमस्तुते मृडाग्निश अर्पणा प्राणवल्लभ भक्त्या नित्यं मया हिदं गृहणार्घ्य नमोस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्य नमः इदमर्घ्य समर्पयामि. ओम व्रत संपूर्ती सिद्धयर्थ यथाशक्ती मया ह्यातम अलिभिः सहिते देवी गृहणार्घ्य समस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यम नमः इदमर्घ्य समर्पयामि. हात जोडून मनोभावे पूजा झालेल्या चुकाबद्दल क्षमा मागावी आणि शेवटी हातात पाणी घेऊन मी माझ्या ज्ञानानुसार व मिळालेल्या उपचारद्रव्यांनी श्री हरितालिका व्रतानिमित्त केलेले श्री वालुकालिंगार्चन श्री उमामहेश्वरांना प्रिय होवो असे म्हणून तामणात पाणी सोडावे. या दिवशी महिलांनी, कुमारिकांनी अन्नग्रहण करू नये, केवळ फलहार करावा. सायंकाळी पूजेस धूप दीप ओवाळून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. मध्यरात्रीपर्यंत शिवशक्तीचे स्मरण करत जागरण करावे. मध्यरात्री पुन्हा श्री गणेश, श्री हरितालिकेची व श्री महादेवाची आरती करून रुईच्या स्वच्छ पानावर थोडे दही घालून ते पान चाटावे. दुसऱ्या दिवशी पूजेवरील सर्व निर्माल्य काढून दोन्ही वालुकालिंगांना गंध, भस्म, अक्षता, हळदी कुंकू, फुले, बेलपत्र व्हावेत. धूप दीप ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवावा. श्री गणपतीची, श्री हरितालिकेची, श्री शंकराची अशा क्रमाने आरती करावी. आरतीनंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा करून नमस्कार करावा. मंत्रपुष्पांजली म्हणून फुले, बेलपत्र दोन्हीही वालुकालिंगावर अर्पण करावी. विसर्जन मंत्राने पूजेवर अक्षदा वाहून दही भाताच्या नैवेद्यासह सर्व पूजा प्रवाहात विसर्जित करावी. सुवासिनींनी पतिराजांचे पाद्यपूजन करून उपवास सोडावा. श्री स्वामी समर्थ.